नमस्कार मित्रांनो, मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे. वेळ मिळेल तेव्हा फिरायलाच पाहिजे. आपण आलेलो आहे badami पासून जवळ असलेले आणि तसेच दुर्गा टेम्पल जे aihole यापासून नजीक असलेले pattadakal हे मंदिर पाहण्यासाठी. चला तर मग आज जाऊन पाहूयात येथील मंदिरे. pattadakal येथील मंदिरे सुरुवातीच्या चालुक्यकालीन भारतीय स्थापत्यशास्त्राचा एक उत्कृष्ट नमुना आपल्याला पाहायला मिळतो. येथे द्रविड आणि नागर शैलीतील मंदिरे आपल्याला पाहायला मिळतात. येथे एकूण दहा मंदिरे आहे, ज्यामध्ये विरूपाक्ष मंदिर, संगमेश्वर मंदिर तसेच अजून भरपूर असे मंदिरे आपल्याला पाहायला मिळतात.
हा तू इकडे बघ आता. के हे थोडे कॅप थोडे वर घ्या.
विरूपाक्ष मंदिर हे द्रविड शैलीतील सर्वात जुने मंदिर आहे. या मंदिराला लोकेश्वर मंदिर असे सुद्धा संबोधले जाते.
आधी तिकडे जाऊन आला मेन मंदिर.
या मंदिरांवर हिंदू धार्मिक ग्रंथ तसेच देवतांच्या कथा दर्शवणारे अत्यंत क्लिष्ट आणि गुंतागुंतीचे शिल्पे कोरलेले आहेत. चला तर मग पुढे जाऊन आपण सर्व मंदिरे पाहूयात. pattadakal हे भारतातील कर्नाटक राज्याच्या बागलकोट जिल्ह्यात असलेले एक खेडेगाव आहे. या ठिकाणाला युनेस्को दर्जा सुद्धा मिळालेला आहे. हे खेडे badami पासून बावीस किलोमीटर तर ऐहोळेपासून दहा किलोमीटर अंतरावर आहे. आता आपण मल्लिकार्जुन मंदिराच्या बाजूला आहोत. तुम्ही पाहू शकता भिंतीवरती भरपूर असे चित्रे कोरलेले आपल्याला पाहायला मिळतात. हे बाजूला काही छोटी मंदिरे आपण पाहू शकता. येथे मंदिरांचा भरपूर असा समूह आहे. खूप छोटे मोठे सर्व शिवलिंग मंदिरे येथे पाहायला मिळतात. हे पाहू शकता तुम्ही शिवलिंग, बाहेर नंदी. सर्व मंदिरे ही एकमेकाला रस्त्याने जोडलेले दिसतात. आता हा तुम्ही बाहेर पाहू शकता नंदी. हे एक छोटं शिवलिंग मंदिर आहे. हे गेटवरतीच आपल्याला सुबक असे शिल्पे कोरलेले दिसतात. गर्भगृहामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला हा एक सभामंडप दिसत आहे. त्यांच्या खांबावरती सुद्धा नक्षीकाम केलेले दिसते. खूप सुरेख अशा मूर्त्या कोरलेल्या आहेत. हे तुम्ही पाहू शकता. शिवलिंग आहे. खूप सुरेख अशा मूर्त्या आहेत मित्रांनो. एक वेळ पट्टडक्कलला अवश्य भेट द्या. आता आपण बाजूलाच असलेले मल्लिकार्जुन मंदिर पाहण्यासाठी जाऊयात.
प्रत्येक मंदिराच्या समोर फलक लावलेले आहे आणि त्याबद्दल माहिती सुद्धा दिलेली आपल्याला पाहायला मिळते. हा एक शिलालेख कोरलेला स्तंभ आहे. याच्यावरती पूर्ण कानडी भाषेमध्ये शिलालेख कोरलेला आपल्याला पाहायला मिळतो. खूप बारीक अक्षरामध्ये या शिलालेखावरती लेखन केलेले आहे. आता आपण जाऊयात मल्लिकार्जुन मंदिर पाहण्यासाठी. हे उजव्या बाजूला दिसत आहे ते आहे मल्लिकार्जुन मंदिर. मल्लिकार्जुन मंदिर हे विरूपाक्ष मंदिराच्या काळात बांधण्यात आलेले आहे असले आपल्याला संदर्भ मिळतात. परंतु मल्लिकार्जुन मंदिर हे आकाराने लहान असून याचे विमान देखील निराळे आहेत. येथील वास्तुशैलीत नवीन प्रयोग केल्याचे दिसून येते. शुकनाशीच्या कमानीवर नटराज कोरलेला आपल्याला पाहायला मिळतो. विमानाच्या तिसऱ्या स्तरावर कटू किंवा शाला यांचा अभाव दिसतो. तसेच याचे शिखर चौकोनी नसून अर्धवर्तुळाकार आपल्याला पाहायला मिळते. आता आपण मुख्य गर्भगृहामध्ये प्रवेश करूयात. खूप मोठे असे दगडी खांब आपल्याला पाहायला मिळतात. याच्यावरती सुद्धा नक्षीकाम केलेले आहेत. पाहू शकता मित्रांनो तुम्ही, त्या काळी टेक्नॉलॉजी एवढी विकसित नसताना सुद्धा एवढं सुबक आणि सुरेख असे शिल्प घडवणे आत्ता तरी आपल्याला पॉसिबल नाही आहे. त्या काळामध्ये आपल्या पूर्वजांनी ह्या गोष्टी कशा बनवल्या असेल विचार करायला लावणारी गोष्ट आहे. मल्लिकार्जुन मंदिरामधल्या तुम्ही ह्या मूर्त्या पाहू शकता. खूप बोलक्या आणि खूप रेखीव अशा मूर्त्या आहेत. समोर आपण पाहू शकता नंदी आहे. काही शिल्पांचे अवशेष हे तुटलेल्या अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतात. आता आपण मल्लिकार्जुन मंदिराच्या बाहेरील भागामध्ये आहोत. हे बाजूला आपल्याला जे दिसत आहे उजव्या साईडला ते विरूपाक्ष मंदिर आहे. हे येथील सर्वात जुने मंदिर आहे.
विरूपाक्ष मंदिर. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला मंदिरांवरती भरपूर असे शिल्पे कोरलेले आपल्याला पाहायला मिळतात. याच्यामध्ये हिंदू धर्मातील ग्रंथे तसेच काही प्रसंग, काही मूर्त्या कोरलेल्या पाहायला मिळतात. विरूपाक्ष मंदिर हे वास्तुसमूहातील सर्वात जुने आणि मोठे मंदिर आहे. इसवी सन सातशे चाळीसच्या सुमारास हे बांधले गेले असावे. या मंदिराच्या रचनेवर कांचीपुरमच्या कैलासनाथ मंदिराचा प्रभाव आपल्याला स्पष्टपणे जाणवतो. मंदिराला जाण्यासाठी काही स्टेप्स वरती चढून गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता, हे दोन द्वारपाल आपल्याला पाहायला मिळतात. ही एक सुंदर वास्तूसुद्धा उजव्या हाताला कोरलेली भिंतीमध्ये दिसती. आता आपण सभामंडपामध्ये आलेलो आहोत. खूप मोठे दगडी खांब आपल्याला सभामंडपात पाहायला मिळतात. त्याच्यानंतर सरळ पुढे गेल्यानंतर गर्भगृहामध्ये आपल्याला महादेवाची पिंड किंवा शिवलिंग पाहायला मिळते. काशी विश्वेश्वरासारखीच ही सुबक शिवलिंग आपल्याला पाहायला मिळते. मंदिराच्या बाहेर काळा पाषाणामधला नंदी अजूनही सुस्थितीत आहे, जो आपल्याला पाहायला मिळतो. हे या येथील वैशिष्ट्य म्हटले तरी चालन. एवढा रेखीव आणि काळा पाषाणातला नंदी अद्यापपर्यंत मी सुद्धा पाहिलेला नाही. खूप छान अशी कलाकृती आहे मित्रांनो, एक वेळ अवश्य भेट द्या. विरूपाक्ष मंदिराचे दर्शन घेऊन आपण मंदिर परिसरामध्ये बाहेरील बाजूस जाऊन पाहूयात. समोर येथूनच नदीकडे जाण्यासाठी कन्नड साहित्यातील सिंगिराज पुराणातील उल्लेखानुसार मौर्यकालीन राजे त्यांचा पट्टबंध महोत्सव म्हणजेच राज्याभिषेक करण्यासाठी या ठिकाणाची निवड केली जात असे. मानवी उत्क्रांतीचा प्रारंभ येथे खूप पूर्वी झाला असावा असे मानले जाते. येथील पापनाथ मंदिरापासून सुमारे दोनशे मीटर अंतरावर मलप्रभा नदीच्या पात्राजवळ शेकडो दगडी हत्यारे आपल्याला सापडलेली आहे. यांचा वापर येथील मंदिरांचे शिल्पकलेसाठी झाला असावा असा अंदाज व्यक्त केला जातो. आता आपण विरूपाक्ष मंदिराला एक चहूबाजूनी फेरफटका मारून मंदिरावरती कोरलेले सुबक शिल्पे आणि काही ग्रंथांमधील प्रसंग किंवा काही मूर्त्या ज्या कोरलेल्या आहेत त्या पाहूयात. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, खूप रेखीव अशा मूर्त्या मंदिराच्या खिडक्यांवरती किंवा हा जो बाहेरील भाग आहे याच्यावरती कोरलेल्या आपल्याला दिसतात.
ಅಲ್ಲ, ನಾವು ತಗೊಂಡ್ವಿ.
या ठिकाणी राज्याचा राज्याभिषेक किंवा इतर विधी पार पडत असावे. हे होम हवनसाठी किंवा छोटे छोटे विधी पार पाडण्यासाठीचे काही आपल्याला अवशेष दिसत आहे. याच्यावरून समजतं की मौर्यकालीन असो किंवा चालुक्यकालीन वास्तू खूप आणि खूप प्रभावशाली आहेत. आता आपण समोर पाहायला जाऊयात संगमेश्वर मंदिर. हे आपणाला समोर दिसत आहे ते आहे संगमेश्वर मंदिर.
संगमेश्वर मंदिर येथील सर्वात जुने मंदिर आहे. विजयादित्य राजाच्या काळात इसवी सन सातशे वीस मध्ये याचे बांधकाम सुरू झाले. तज्ज्ञांच्या मते यातला गाभाऱ्याचा भाग आधी बांधला गेला आणि उर्वरित भाग नंतर पूर्ण करत करण्यात आला. काही काळानंतर सभामंडप बांधण्यात आला. येथील प्रदक्षिणा मार्गाच्या भिंतीवर पुरेसा उजेड येण्यासाठी एक खिडकी आहे. मंदिराचा वर वरचा भाग सुस्थितीत असून छताच्या कडेने असलेल्या भिंतीवर कर्णकूट आणि आयताकृती सुसंगत कोरीवकाम केलेले आपल्याला पाहायला मिळते. येथे कडू म्हणजे गवाक्ष कोरलेले आहे. या मंदिराचे दोन मजली विमान म्हणजे द्रविड शैलीतील शिखराचे परिपूर्ण उदाहरण आपल्याला पाहायला मिळते. आता आपण पाहणार आहोत रेखा नागर शैलीतील मंदिरे. रेखा नागर शैली हा उत्तर भारतीय वास्तुशैलीतील एक उपक्रम आपण पाहणार आहोत. याच्यामध्ये गगलनाथ, काडसिद्धेश्वर तसेच काशी विश्वेश्वर ही मंदिरे या शैलीत बांधली गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आता जी आपण मंदिरे पाहणार आहोत ही सर्व रेखा नागर शैलीतील मंदिरे आहेत. हे आता आपण समोर पाहत आहोत नागर शैलीतील मंदिर. पट्टडक्कलमधील सर्व मंदिरांपैकी ही मंदिर शैली थोडी वेगळी आहे. याचा कळस आपण पाहू शकता किंवा गर्भरचना बघू शकता, ही पूर्णपणे वेगळी आहे. ही उत्तर भारतातील शैली प्रामुख्याने आपल्याला आढळते.
<laughs> अरे तुम्ही काय करता?
मुख्य मंदिराला बाहेरून प्रदक्षिणा मारण्यासाठी हा एक मार्ग आपल्याला दिसतो.
प्रदक्षिणा मार्गावरती भरपूर असे सुबक नक्षीकाम केलेले आपणास आढळते. अशा प्रकारे मित्रांनो, पट्टडक्कलमध्ये बऱ्यापैकी सर्व मंदिरे आपले पाहून झालेले आहेत. ही जी छोटी छोटी आपण पाहू शकता, असा टोटल दहा ते बारा मंदिरांचा समूह पट्टडक्कलमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आपला जर तुम्हाला हा यूट्यूब चॅनलमधले जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पट्टाडकल हे badami पासून जवळच आहे. वन डेमध्ये तुमचं हा स्पॉटसुद्धा होऊ शकतो. आणि इथूनच पुढे दहा किलोमीटरवरती aihole हे दुर्गा माता मंदिर आहे. आपण आता ते पाहण्यासाठी मार्गस्थ होऊया. चला पुढील भागामध्ये भेटूया दुर्गा मंदिर जे ऐहोळेमध्ये आहे. चला मित्रांनो, भेटूया पुढील भागामध्ये. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.